Ayodhya Ram Mandir pran pratishtha सोहळा 22 जानेवारीला संपन्न होणार आहे. यावेळी चार शंकराचार्यांनी या सोहळ्याला विरोध केला आहे. काय आहे त्यामागील कारण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. यामागील मुख्य कारण सांगताना शंकराचार्य म्हणाले की मंदिराचे काम अर्धवट असताना प्राणप्रतिष्ठा करणे चुकीचे आहे. स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की चारही शंकराचार्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी येणार नाही असे सांगितले. त्यांनी सांगितले की मंदिराचे काम अपूर्ण असताना प्राणप्रतिष्ठा करणे हे शास्त्राला धरून नाही. ज्या ठिकाणी शास्त्रीय विधीचे पालन होत नाही अशा ठिकाणी आम्ही जाणार नाही. या सोहळ्याला आम्ही फक्त टाळी वाजवण्यासाठी का जावे? हा सोहळा राजकीय आहे. सरकारने याला राजकीय वळण दिलेले आहे असे ते यावेळी म्हणाले. यावर महंत विद्यादास म्हणाले की जगात अनेक मंदिराची प्राणप्रतिष्ठा मंदिराचे काम अपूर्ण असताना झालेली आहे. शास्त्रामध्ये याबाबत कोणत्याही प्रकारच्या अटी घालण्यात आलेल्या नाही असं ते यावेळी म्हणाले. रामलल्ला आपल्या स्थायी निवासात जात आहे, त्यामुळे यावर वाद करणे योग्य नाही असे त्यांनी सांगितले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.